मंद्रुप येथील सीतामाई तलावाच्या कामात हलगर्जीपणा करू नका, अशा सूचना आमदार सुभाष देशमुख यांनी दिल्या.
मंद्रुप येथील सीतामाई तलावाच्या दुरुस्तीचं काम करताना बुधवारी तलावाचा बांध फोडल्यानं लाखो लिटर पाणी वाहून गेलं होतं. शुक्रवारी दुपारी आमदार सुभाष देशमुख यांनी याची पाहणी केली. या तलावाच्या कामात हलगर्जीपणा नको, पाणी वाया न घालवता चांगल्या पद्धतीनं काम करा, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. दरम्यान मंद्रुप इथल्या सीतामाई तलावाचं आयुष्यमान संपल्यानं बांधाला भेगा पडत आहेत. त्यामुळं मृद व जलसंधारण विभागानं दुरुस्तीचं काम हाती घेतलं होतं. 1 कोटी 85 लाख रुपयांचं हे काम पृथ्वी लँडमार्क कंपनी करत आहे. गेल्या 15 दिवसांपासून तलावाच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. दरम्यान बुधवारी पोकलेनच्या साह्यानं काम सुरू असताना एका बाजूनं पाणी काढताना काम करणाऱ्या कामगारानं मोठी चर खोदली. यामुळे तलावातील पाणी मोठ्या प्रमाणात वाहून गेलं. 2 तासात निंबर्गी रस्त्यावरील दोन्ही बाजूच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात हे पाणी थांबलं. काम करताना तलावाचा बांध फोडल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेलं. याबद्दल ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, मंडळ अधिकारी JD Pawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार व जलसंधारण विभागाचे अभियंता बालाजी गालापल्ली उपस्थित होते. दरम्यान लाखो लिटर पाणी वाया घालवून नुकसान केल्याप्रकरणी तलावाचं काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी असं निवेदन जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना देण्यात आलं आहे.